ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कर्नाटक दलित संघर्ष समिती निपाणी तालुका पदाधिकाऱ्यांची निवड. दलित संघर्ष समिती निपाणी तालुका नूतन पदाधिकाऱ्यांची निवड निपाणीतील सर्किट हाऊस येथे पार पडली. राज्याध्यक्ष एम गुरुमूर्ती शिवमोगा यांच्या आदेशावरून ही निवड करण्यात आली.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राज्य उपाध्यक्ष रमेश मादर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि चिकोडी जिल्हा अध्यक्ष सुभाष सनदी यांच्या अध्यक्षतेखाली नूतन पदाधिकारी निवड करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत निपाणी तालुका अध्यक्ष लक्ष्मण माने यांनी केलं. यामध्ये निपाणी तालुका उपाध्यक्षपदी सुनील हेगडे कुन्नूर, कार्याध्यक्षपदी संजय हेगडे बेडकिहाळ तसेच कोषाध्यक्षपदी दादासो धुमाळ यांच्यासह नूतन तेरा पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.